Hello guys, welcome back to my YouTube channel. कसे आहेत तुम्ही सर्व? आज मी खूप दिवसाने ब्लॉग बनवते आणि आज ब्लॉग बनवण्याचा उद्देश हाच की आज आम्ही मम्मीच्या माहेरी जातो आहे. मम्मीच्या माहेरची कुलदैवत आहे श्री भरत दुर्गा देवी यांचं दर्शन करण्यासाठी आणि तिथे जागृत देवस्थान आहे श्री मांडवाला प्रसन्न, तर आज आम्ही तिथेही जाणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी माझ्यासोबत चला, तर चला जाऊया. शिमग्यामध्ये कसं गाव पूर्ण भरतं.
हा, टोपीच घालत असतात.
हां, शिमगा आणि गणपतीला कोकणात पूर्ण जे गाव खाली झालेलं असतं ते पूर्ण भरून उठतं. आता आज पण होडायला लागलंय. मस्त असं मंदिर सजवलेलं आहे, इथूनच दिसतंय.
स्पर्शाने त्या जन्मी नष्ट होतसे चिंता झाली कपाळावरी, नष्ट होतसे चिंता झाली.
आता आम्ही आलेलो आहोत अ, भरत दुर्गा देवी मंदिरला. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता किती मस्त असं डे डेकोरेट केलेलं आहे. तर चला जाऊया.
स्वामी गजानन, स्वामी गजानन, स्वामी गजानन. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चलो.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बाबू मस्त असा प्रसाद होता आणि मस्त असं आमचं दर्शन झालंय. आता आम्ही प्रसाद खाणार आणि आता ह्याच्यामध्ये दयामध्ये श्री मांडवाला प्रसन्न आहे आणि आता आम्ही तिथे जाणार आहोत. तर तुम्ही चला माझ्यासोबत. आणि आमचं पांडा इथे लावलेला आहे, पांडा इथे लावून ठेवलेला होता आणि इथे समोरच मंदिर आहे.
हा बरोबर आहे. आता आलं एवढं म्हटलं दिसलाच नाही.
होय ना, आम्ही मांडावर गेलो होतो ना, आमचं नारळ देऊ खेळायचो, नारळ देतो आम्ही पहिलो, नंतर मग खेळतात.
अच्छा अच्छा, हां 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 बरोबर. येतो.
मस्त असं दर्शन झालं आमचं. आणि हे हा देवीच्या चौकटीवर मी जेव्हा नमस्कार केला ना तेव्हा लागलं खूप. मम्मी राहू देऊ?
राहून दे.
अरे आज भरपूर आहेत सगळे भबूचे मित्र ना, त्यांना समजलं भबू आला म्हणून ते आले. त्यांना माहिती होतं भबू आता येणार म्हणून ते सगळे आले. किती आहेत बघ. भबू त्यांना सांगितलं होतंस तू येणार म्हणून?
तेडू मी इकडनं लावून का जात नाही?
काय?
इथं लावायला हवी होती.
कशाला शे?
तिकडनं गाडी लावा, बाहेर ना जावा.
मग काय?
तो भांडतो, मोठा मस्ती करतोय.
मग काय?
आबा कसा येतो तो.
याचं तोंड काय विचित्रच बनलेलं आहे. आपण भांडार जाऊया आपण आधी.
आता आम्ही आलेलो आहोत मम्मीच्या माहेरी, तर आता आपण जाऊया मांडावर, नंतर बाबांना भेटायला जाऊया. हो,
अच्छा, तू नको दिसू, तुका बंद करून कसं झालं?
असं कसं बंद करणार?
तू नको दिसू.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, क्या तकलीफ है इनको?
येते येते बबू.
दीदी हे बघ. उघड दरवाजा नीट.
ठेव. उघड डायरेक्ट तिथं आठ. ठीक आहे.
लाईट हा चालू.
किती तोरणच आणताय लाईटाचं.
प्रसाद वाटतानाच व्हिडिओ आहे.
हा ये.
नाही, आधी पण घेतलाय
हा हा जावा तू, आम्ही तिकडनं आलेली.
आम्ही, आधी नंबर लावलेला.
हो, आम्ही आधी तिकडे गेलेली आणि मग
सगळ्यांचा सगळ्यांचा घ्या एका.
नाही, गर्दी नाही.
काय दादा काय काय हा तिकडे त्याच बघितला.
हो, जाऊन आलो. अरे दुसरा दुसरा
होय, मग जाते तर.
जातो.
हा
हो. हे मुंबईत आली का?
बरी आहेस ना?
हे मुंबई आता, हे मुंबई तरी
हे मुंबईकडे टाकला नाही आमका.
आम्ही गावातले. हो, गावकर आम्ही.
आम्ही गावकडे, मुंबईकडे ना दादा. तो बघतोय माझ्याकडे, ओळखलं?
इजू.
कोण घेऊन दिला?
अरे ते कोणत्या मॅडमचा फोन आला.
ए, नाही, नाही, नाही.
कुठे?
अरे, नाही बाबा, ए.
आई कशाला फिरताय? मंदिरात गेली आहे, मंदिरात.
अरे तेवढं गेली. तेवढा.
उघडी घालायला.
ओटी भरायला ती बघ सगळी गेली आता. ओटी भरायला गेली सगळी.
पाया
अरे ये निकेत मम्मी नंतर.
तो पण तुझ्यासारखाच करतो बाबू सारखा.
हा.
हम्म.
मम्मी कुठे गेली?
तू आता पाय पडून गेलो.
पुन्हा
झोपलेलो उद्या तर झोपलो होतं.
हे बघ तुझा युट्यूबवर काढला.
पुन्हा कुठं विचारते तुला?
अगो तू राव, मग संध्याकाळी सगळे भेटते होय आता.
हा? हे आता काय भेटले काय कमी आहेत?
संध्याकाळी काय कमी म्हणजे अजून ते हे नाही होय.
थांब ना, जाऊ नको एक दिवस.
ते भाऊजीक सांग ना.
हो तुम्ही जावा घरी. हो भाऊजी, भाऊजी तुम्ही जावा.
भाऊजी रवा म्हणायचं रात्री,
ते आता साडेपाचची गाडी येताना त्याच्या राजा पकडून जावा.
रात्री म्हणायचं
जावा रावा ना, रावा एक दिवस काय होतंय.
भावाजींका खंय पाठवता?
मग का?
त्यांका पण थांबवा ना.
खाली जेवू नका, आमच्याकडे जेवा.
तेव्हा राव म्हणतो त्यांना
रवा एक दिवस काय झाला एक दिवस.
होय, त्यांका खंय पाठवतं? त्यांका पण थांबा म्हणा.
नाही ती गाडी घेऊन जाऊ दे ते ती
कशा ते पण बघतील ना.
मग रवा आम्ही तुमका तो आता त्यांका गाय लागली सुद्धा जाऊ दे. मला का मॅच घेतलं नाही आहे. पण मॅच घेतलं नाही.
मॅसेज
अरे दादा बरं आहेस ना?
तुम्ही वेगळे आम्ही अपोजिट. होय.
गाडी फुल आहे ना?
ते युट्यूबला काढ.
ते आता आम्ही हे करतो.
संध्याकाळी दोन
काल काल एक शो केला.
ते आम्ही हा
त्यांनाही बघायचं.
हो थांब ना.
टायमिंगवर टायमिंगवर आता कंट्रोल केलेला.
आशियो आशियो
संध्याकाळ.
हा?
हो भाऊजी
काल एक शो केला, काल एक शो केला आज
हो निकेता थांब थांब जाऊ नको.
संध्याकाळला
कसला शो केला?
तिला बोल.
आहेस रेडी आहे तुमच्या बरोबर.
संध्याकाळला
हो भाऊजी काकीक नको बोलू, आमच्याशी बोला. ती काकी सांगा तुम्ही जावा म्हणून.
हो भावाजी, नमस्कार नमस्कार.
थांबा थांबा ना.
हे बघा बहीण आमची पिसता हो.
बाबाला बाहेर पाठव.
रवा हो रव ना, असं करतो
काय सांगू आता?
मी कुठं जाय म्हणते त्यांना दोघांना सांग.
मग तू अगो तू नको जाऊ, आम्ही उद्या तुला सोडतो.
या सगळा बोलतास ना तिकडे रेकॉर्ड होतात.
तू आता जाऊ नको.
रव
नाही जाते म्हणलं ना.
आज संध्याकाळ हय राहूचा वाघाचं वाघीण बनात तो लक्ष ठेव.
आता आम्ही आम्ही आता येऊ ना सहा वाजेपर्यंत, तुम्ही जाऊ नका. रवा थांबा ना, जावा उद्या जावा, सकाळी चार वाजता निघा काय ते.
हा
ओळखलं नाही ना?
हा
एनडीटीव्ही राजापूरला सगळा जाणार.
ए
हा दाखवशाल मग युट्यूब वर
रव ना, जाऊ नको रव.
राहते रे बाबा.
टाकूया, युट्यूब वर टाकूया.
आता तू सांगशील रात्री तुझा लगेच निघून जाशील, आम्ही येईपर्यंत काय.
वाघ वाघाचं
हो त्याच्या जवळ येवा जरा.
हो रवा
अट्या वाघाचं वाघीण बनता, वाघाचा नाटक.
बघ काय म्हणतो बघ.
नाही काय नाही, मी दरवर्षी येतो साहेब ना.
संध्याकाळी ना
तो विषय ना, बाबांना पॅरालिस झालाय ना आमच्या.
होय मग तुम्ही जावा, हे राहू दे ना यांच्या बाबांका पॅलेस हे राहू दे त्यांच्या सर काय उद्या येवा तुम्ही सोडून उद्या काय आता काय दहा अर्ध्या तासासाठी काय येऊ शकत नाही उद्या काय चल चला चला मी सांगतोय बाबांका तुम्ही चला.
हा तसं नव्हे, एक कोणतरी राखणार लागतोच. नाही नाही, तसं नाही, सकाळी परत सकाळी परत काम करायचं ना.
रात्री दोन वाजता ना आम्ही जसे खेळ आम्ही जातो ना दोन वाजता ना, तुम्ही दोन वाजता ना घरात
सकाळी ड्युटी आहे. हम्म.
हो
निघा आणि तीन चार वाजेपर्यंत येवा आणि
हा.
आणि काल काल तेजू म्हणजे हे नव्हतं.
यांच्या उचला आणि घेऊन जा. थांबा ना, अहो एक दिवस थांबा ना, एक दिवसासाठी काय येऊ कोण येऊ इम्पॉर्टंट नाही. आता आम्ही येऊ म्हणून सांगतो, पुढच्या वर्षी काय गंमत.
इकडे.
थांब तू तू जाऊ नको,
नाही जात.
पुढच्या वर्षी म्हणजे पुढच्या वर्षी तू दोघांनी
आता सांगू नको, तू असं बोलू नको जात नाही म्हणून. थांब
विचारत्या दोघं येणार की नाही?
आणि प्रसाद गेला प्रसाद.
आलाय.
दादा तर घरी आहे, बाबू गेले ना ते बोल
हा सगळे आलेत ना?
हो ही ही गेली, प्रतीक्षा गेली का?
सगळे आलेत ना रे?
काय तेजू?
म्हणजे बा बारकेच नाही.
हो थांबा ना,
तेजो तेजो
तो बघ प्रसाद तो प्रसाद
हो थांबा.
पुढच्या वर्षीचा तू सांगत ना, पुढच्या वर्षी जोड्याने येणार.
बघताय, तो बघ पल्ला तो प्रसाद आपण लक्ष तरी आम्ही खाणार. तो बघ पल्ला,
अरे रावा भाऊजी रावा.
हा बघ.
आता एक काम करा,
हे पल्ला
हम्म.
तुम्ही आवाजला ना, तुम्ही आता घरात जावा, दहा वाजता ना रिटर्न येवा,
हा
परत
म्हणजे साडे दहा अकरा वाजता इकडे पोहोचा.
हा.
म्हणजे राहू दे.
आम्ही होळीत बाहेर पडतो ना तसे मग परत रिटायरच करतात.
हा आणि परत रिटर्न या. राहा ना एक दिवसासाठी काय पण आता एवढे आम्ही इम्पॉर्टंट सांगतो तर राहा गो, एवढ्यासाठी काय एवढे मग आता एवढे आम्ही सांगतो म्हणून का आम्ही सांगत नाही बाबा, तुम्ही दररोज राहताच राधापुरात, आम्ही राहत नाही.
होय तर बाच्याचा ऐकाच पण हवा ना थोडा. हो तर
विलास बाबा तुमच्या सोबतच असतात तिकडे.
नाही नाही तर आता बरं.
त्याला आणलं ना सोबत परत.
होय ना, अहो तर उद्या ते काय घेऊन जाऊ रिटर्न. ते रव खरोखर सांगतो हो.
तो वर गेला.
जाते रे बाबा.
हा.
तू आता आता सांगू नको, आम्ही तिकडे दिसतो, आमच्या दिसते तू राहतात.
तसा ना
येतो.
हे त्याका सोपी दिलं काय
का म्हटलंच ना रात्री बारा वाजता जाताना घेऊन जा.
जा वा चालत आमच्यासोबत जा तू.
तुमका नको काय तो?
हो काय तुमच्या तुमका वाटतं तसं घेऊन जा, जाऊ नको, मी येणार आहे रिटर्न येणार.
मला नको. खरं ना?
चला.
हे बघ, एक एक दिसतात तुका, एक एक कवर येतात नेटवर्क मध्ये.
आता कुठे चालला? नेटवर्क मध्ये यायला लागले सगळे.
तो बाबल्या आहे तुलो.
तेजूचा काय गडबड दिसतात झालेली.
ते बघ एक एक येतात.
होय, पानाचा ढोल वाजवेल ना तो सगळ्यात मस्त. तो पानाचा ढोल वाजवता हो. चाल आलास कधी काल ना? आता इकडनं कुठं आला? आता चाललास कुठे खाली? आत्ताच इकडे गेले नाही घरी अजून. इकडनं आली मांडा होळीत ना.
ते माणसांना गुमराह करतात त्या उगाच डॉक्टरकडे गेला तर तुम्हाला बरं वाटणार आहे ना, की तिकडे टिळा आणून लावून बरं वाटणार आहे सांगू
नारळवाली नारळवाली मामी.
कुठे गेलेली? हे नारळ आणू का? मम्मा काय
मम्मा हाय.
की बाई काढलं? खरोखर काढला?
परत करा. चल मामी पोच देते फोटो. होतो मामी तुझी वाट बघत थांबली आहे इथे.
अगं त्यांच्यावरती प्रेशर वाढलं.
माव होता आतमध्ये. ती बघ एवढी वाट बघत थांबली होती तुझी.
मी मगाशी म्हटलंय माझी म्हातारी गेली कुठे?
अरे म्हातारी काय म्हणतेस, किती चांगली दिसते.
काय त्या
आता बघ तिने कसं पोस्ट दिलं नाही फोटोला.
पोहोचत
मेरा नाम बताएगा तू किसी को?
त्यांनाच झाली अशी.
मैंने तेरे को बिठाया. घाबरतच नाही तो आता.
ते पोट दुखणार ना, गाठ असेल तर, पिशवीला सूज असेल तर त्यांना ते दाखवलं.
बघ मला शेपटी फोडून दाखवतो. ची हा पंख. इंग्लिश इंग्लिश आहे पण माहिती आहे ना. आपल्याकडे पण होती कोंबडी, माहिती आहे तुला? नाही माहिती, तू नव्हतास तेव्हा जन्मलेला. ही बाई किती आहे, ही बघ बसली इथे. हिला उडव बाबू, हिला उडव बाबू, उडव तिला. बाबू उडवशील.
कोंबडा राहिला बाजूला. बाबू उडाला असता ना,
पंख पण नव्हते.
बिना पंखाचा उडवला असता, पण मस्त उडाला.
बिना पंखा सोडायला असतं.
आपण आता कुयरी काढायला जाऊया. सायलू दीदी काढणार आहे कुयरी. दाखवते मी ते कुर्ली कुर्ली कोयरी कोयरी कुठे ती बघ, ती बघ, तिथे झूम करून दाखवू कोयरी. बघितलं नाही, सॉरी सॉरी, बोलतच जात होते.
बघितलं नाही तर माझ्याशी बोलत असेल.
बरे आहेत ना?
आणि हो एक बाबू आमचो बोलत नाही शिजू
तो बाबू कमी बोलतो.
साईली झोपली आहे.
भेटता माका या केव्हा ना केव्हा.
होय.
तू आता तू खायच्या ऑफिस वर असो ना.
हा वरती ऑफिस गेले
आणि बाबा बाबा पण हल्ली माका भेटले नाही.
ना, बाबा घरीच असतात.
एकदा हेका घेऊन माका भेटले होते.
हा ह्याला शाळेत सोडायला जातात ते.
हा शाळेत शाळेत जाताना एकदा भेटले होते.
आले आले, होय आले.
होय. काका.
हॅलो दीदी कुयरी काढून देते. ए हायला पिकलेला असेल. ए हा कुठचा काढते? छोटा काढ ना. मोठा असणार म्हणजे तो कुयरी नसणार त्याच्यामध्ये.
विहिरीच असतं बाळा.
जाड मोठे असतील त्याच्यामध्ये.
जास्त जास्त मोठे नसतात हे.
दीदी विथ हाफ नॉलेज. ए छोटा त्याच्यापेक्षा छोटा काढ.
गणपती गणपतीमध्ये होतं ते.
नाही पण त्याच्यामध्ये मोठं असेल.
मग कुठची देव तू सांग, चॉईस कर.
हे छोट छोट काढ. हे हे त्याच्यावरच हे इकडचं एक छोट.
हे त्याच्यात काय नसणार. हे बघ, हे याच्यात पण काय नाही.
अरे नाही पण ह्याच्यामध्ये असणार. ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये नसणार, कुयरी असणार.
हे गणपतीत होतं बाळू, म्हणून सांग.
उद्या आणूक सांगेल ना, नाही तर परत मी तुला.
हा चल घेऊन ये. बघ काय करू.
हा काढ, हा आणि हा काढ, हे दोन काढ.
हे पण चांगला होता.
पण त्याला ना मोठे असतील गरे.
नाही गरे नाही धरत, सांगते काय. गरे हे गणपती
अरे परवा तो मोठा बघितला ना, त्याच्यामध्ये एवढे एवढे मोठे काय काप काय म्हणतात ते.
त्याची जात त्याची जात वेगळी असत.
मग ह्याची जात कोणती आहे?
हे गणपतीमध्ये
हेना पण जात असते.
अरे देव.
माणसाला जशी असते तशी ह्याला पण असते. फणस कोकणचा रानमेवा खाल्लाय मी.
अबे मी हाय मागे. हा देव, हा पण देव.
नाही तो काढ छोटा.
एवढंच
हा मग काढ मोठा. हा काढ, खालचा काढ, खालचा काढ.
भाजी पुरव बाई हळू
अबे अरे माँ ये क्या हो गया?
आंघोळ करतो चिकाची.
चिकाची आंघोळ. हे मोबाईल पकडे खातात.
मीच केली, मीच केली.
आम्ही चिकाची आंघोळ करणार. छू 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 छू.
हे बघ
दे चिक, मी गळवत नाही ते. चिंदू पाहिजे होता, चिंदू
देते का सगळ्याची सोय आहे आपल्याकडे.
ह्याच्यामध्ये घर असणार की नाही सांग. ह्याच्यामध्ये मला हे पाहिजे, काय म्हणतात त्याला, फुलभाजी पाहिजे ह्याच्यामध्ये.
फुलभाजी.
फुसभाजी होय पण होय जा.
हा
एवढे मोठे कशा काढला?
त्याला मी अजून मोठे काढत होत होता.
कसे देव फुसभाजी काय एवढे मोठे?
अगदी त्याच्यात नाही, गणपती नंतर होतात ते.
हे बघ मस्त काढले मी दोन.
हा मस्त होईल फुलभाजी नेवा.
हा आजी.
खाताना आजी आठवण करशे ना.
हो
हा
काय
नाही नाही, ती भाजी घेऊन जात, भाजीसाठी घेऊन जातात ती.
हा बस सायलू काय करते?
नाही निघाली नाही.
पकडा.
आता ठीक बघ.
हे बघ म्हणजे लागले हाताला काटे.
आपल्या हो होय होय.
आमच्या म्हणतात.
हम्म. इकडे नेटवर्क.
अरे तेच मी म्हंटल.
हमने अभी याद किया.
आताच मी म्हंटल ती तशीच गाडी आहे, पण आता नाही नाही, आता आम्ही निघतच होतो.
आम्ही म्हणतात तुम्ही येऊन गेला की काय? आम्ही पण आता निघतो.
नवीन कॉन्टेंट भेटलेला आहे.
येस.
शूटिंग आमची पिशवी
हो, अरे बघा आलं.
काय हे गिंबल कोणाचा आणलास?
दीदीच आहे.
माझाच आहे तो.
हा, नशीब फायदा झाला ना नवीन कॉन्टेंट झाला.
येस.
म्हणजे आता तोडून आणले आपण.
काय कोण कोण आलंय?
बाबा पण आले, मम्मी.
आज जायचं
नाही जात.
रात्रीभर.
होय.
कोल्हे बिल्ले आले मग?
तिथे वाघ जातो. कोल्ह्याचं काय विचारतोस तू?
नाही निघणार आता. आज पूर्ण शूटिंग.
<laughs>